Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील appi amchi collector या मालिकेत सध्या रंजक वळण पाहायला मिळतंय. आईबाबांचं पुन्हा लग्न लावून द्यायचं हे सिम्बाचं स्वप्न असतं. दरम्यान सिम्बाला मोठा आजार झाल्याची बातमी समोर येते आणि त्याच्या जगण्याचे चान्सेस कमी आहेत असं डॉक्टर म्हणतात. मालिकेच्या आगामी भागात आपल्याला अप्पी अर्जुनचं लग्न पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे सिम्बाचं ऑपरेशन सुरू होतं. ऑपरेशन दरम्यान काही कॉम्प्लिकेशन्स डॉक्टरांना जाणवतात आणि ते ऑपरेशन थांबवायला सांगतात. लग्न लागत असताना अर्जुन आणि अप्पीला ही बातमी समजते आणि दोघंही हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. पाहूया या मालिकेचा हा खास प्रोमो.
डॉक्टर, अमोलला तेवढं काही होऊ देऊ नका. अमोल म्हणजे आमचा जीव आहे.
बाबा, माझी इच्छा पूर्ण झाली. आता हे हात तुम्ही कधीच सोडायचे नाही.
अर्जुन सर, डॉक्टर, कॉम्प्लिकेशन्स आहेत, स्टिच थांबवा.
सिम्बाला सुद्धा त्याच्या आजारपणाबद्दल सगळं समजलेलं असतं. तो अप्पी अर्जुनच्या लग्नासाठी हट्ट करतो आणि त्याच्या हट्टापोटी दोघं लग्न करायला तयार होतात. आता यावरून मालिकेतून सिम्बाची एक्झिट होणार का असाही प्रश्न चाहत्यांना पडलाय.
काय बॅगेत काय आहे? बॅग नाहीये. काय आहे नक्की सांग.
पेन्सिल पेन काढून दाखव त्याच्यातला पेन्सिल पेन.
मग तीन तीन डबे काय आहेत? एकाच डब्यात ठेवायचं ना.
आम्ही रोज सकाळी कॅमेऱ्याला पण असं हाय करतो, कॅमेऱ्याच्या लेन्स जवळ जाऊन वगैरे असं हाय करतो.
हा हा ऍक्शन याला म्हणायचं म्हणते का? हा म्हण, मोठ्याने म्हण, फक्त त्यांना ऐकू जाईल असं. हा.
Action Simba connection.
Simba connection.
Simba connection.
तेव्हा सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका appi amchi collector फक्त झी मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.